स्वप्न साऱ्यांचे, स्वप्न घराचे पूर्ण करणार आर्श रेसिडेन्सी. नेरळ रेल्वे स्टेशन पासून हाकेच्या अंतरावर सुरू असलेला गृहप्रकल्प. दर्जेदार बांधकाम, अत्याधुनिक सुविधा, उत्तम कनेक्टिव्हिटी, निसर्गाच्या कुशीत पर्यावरणपूरक गृहप्रकल्प म्हणजे आर्श रेसिडेन्सी. आपलं स्वप्न साकारण्यासाठी आजच घर बुक करा. आर्श रेसिडेन्सी नेरळमध्ये. अधिक माहिती आणि बुकिंगसाठी संपर्क आठ तीन एक सात दोन तीन शून्य एक दोन तीन. कर्जत नगर परिषद हद्दीत सध्या मोठ्या प्रमाणात भटकी कुत्री वावरताना दिसतायत. या भटक्या कुत्र्यांमुळे अनेक वेळा लहान मुलं आणि नागरिकांवर जीवघेणे हल्ले झालेले आहेत. त्यामुळे मोठ्या प्रमाणात वावर असलेल्या कुत्र्यांमुळे येथील नागरिकांमध्ये भीतीचं वातावरण निर्माण झालंय. कर्जत शहरातील कुत्र्यांवर निर्बीजीकरण आणि योग्य त्या उपाययोजना पालिकेकडून होत नसल्यानं कुत्र्यांची संख्या दिवसेंदिवस वाढत जाताना दिसतीये. परिणामी येथील नागरिकांना कुत्र्यांपासून सावध राहण्याची वेळ आली आहे. शहरातील भटक्या कुत्र्यांची वाढती संख्या पाहता ही भटकी कुत्री नक्की कुठून येतात की दुसऱ्या शहरातून कर्जतमध्ये सोडली जातात, हा एक संशोधनाचा विषय आहे. परंतु या वाढत्या कुत्र्यांमुळे लहान मुलांना रस्त्यावर एकटं फिरणं कठीण झालंय. अनेक वेळा भटकी आणि जखमी झालेल्या कुत्र्यांनी लहान मुलांवर जीवघेणे हल्ले केलेत. असं असताना देखील पालिका प्रशासनाकडून ठोस अशी कारवाई होताना दिसत नाही. उलट नागरिकांनी केलेल्या तक्रारींना देखील केराची टोपली दाखवली जाते. भटक्या कुत्र्यांवर योग्य त्या उपाययोजना तसंच निर्बीजीकरण करण्यासाठी नागरिकांनी अनेक वेळा पालिकेकडे तक्रारी देखील केल्या आहेत. परंतु पालिका प्रशासन सदर तक्रारी गांभीर्यानं घेत नसल्यानं भटक्या कुत्र्यांचा कर्जत शहरात हैदोस वाढलाय. रात्रीच्या वेळी आणि पहाटे दरम्यान कामावर जाणाऱ्या नागरिकांना रस्त्यावरून जाताना आपला जीव मुठीत घेऊन जावं लागतंय. नाक्या नाक्यावर मोठ्या कळपानं ही भटकी कुत्री फिरत असल्यानं बाईकवर जाणाऱ्या नागरिकांवर ही कुत्री हल्ला करताना दिसतायत. भटक्या कुत्र्यांचे जीवघेणे हल्ले नागरिकांच्या जीवावर बेतण्यापूर्वी कर्जत नगर परिषदेनं या भटक्या कुत्र्यांचा लवकरात लवकर बंदोबस्त करावा अशी मागणी नागरिकांकडून केली जाते. Maharashtra News 24 साठी अजय गायकवाड, कर्जत.